नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल AK या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत इतिहासावरती आधारित वनलाइनर प्रश्न. तर मित्रांनो, आता तुमचा अभ्यास शेवटच्या टप्प्यामध्ये आला असेल तर आता जास्त डिटेलमध्ये अभ्यास न करता PYQ प्रश्नाचा तसेच वनलाइनर प्रश्नाचा अभ्यास करा मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव येण्यास तुमचा फायदा होईल. त्यामुळे मित्रांनो तुम्ही PYQ आणि वनलाइनर प्रश्नाचा अभ्यास करत चला. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ करता आपण आजच्या इतिहासाच्या वनलाइनर प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे मित्रांनो, इतिहासाचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हिरोडोटस. तर हिरोडोटस यास इतिहासाचा जनक म्हणून ओळखले जाते. दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, जैन धर्माचे 24वे तीर्थकार कोण होते? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे वर्धमान महावीर. तर वर्धमान महावीर हे जैन धर्माचे 24वे तीर्थकार होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वर्धमान महावीर यांचा जन्म बिहार राज्यामध्ये कुठे झाला? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे कुंडग्राम. तर वर्धमान महावीर यांचा जन्म बिहार राज्यामध्ये कुंडग्राम या ठिकाणी झालेला आहे. कुठे? कुंडग्राम. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वर्धमान महावीर यांनी आपला उपदेश लोकांना कळावा म्हणून कोणत्या लोकभाषेचा वापर केला? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर असणार आहे अर्धमागधी. तर वर्धमान महावीर यांनी आपला उपदेश लोकांना कळावा म्हणून अर्धमागधी या लोकभाषेचा वापर केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गौतम बुद्ध यांचा जन्म नेपाळमध्ये कोठे झाला? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे लुंबिनी. तर गौतम बुद्ध यांचा जन्म नेपाळमध्ये लुंबिनी या ठिकाणी झालेला आहे. कोठे? लुंबिनी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गौतम बुद्धांनी आपला उपदेश सर्वांपर्यंत पोहोचावा म्हणून कोणत्या लोकभाषेचा वापर केला? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पाली. तर गौतम बुद्धांनी आपला उपदेश सर्वांपर्यंत पोहोचावा म्हणून पाली या लोकभाषेचा वापर केलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही शिकवण कोणाची आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे भगवान गौतम बुद्ध. तर भगवान गौतम बुद्ध यांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय ही शिकवण दिलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मोहम्मद पैगंबर यांचा जन्म कुठे झाला?
तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मक्का. मक्का, सौदी अरेबिया. तर मोहम्मद पैगंबर यांचा जन्म मक्कामधील सौदी अरेबियामध्ये झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्रीक सम्राट अलेक्झांडर उर्फ सिकंदर याचा मृत्यू कोणत्या ठिकाणी झाला? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे बॅबिलोन, इराक. बॅबिलोन, इराक. तर ग्रीक सम्राट अलेक्झांडर उर्फ सिकंदर याचा मृत्यू बॅबिलोन, इराक या ठिकाणी झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मौर्य साम्राज्याचा संस्थापक कोण? मौर्य साम्राज्याचा संस्थापक कोण? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे चंद्रगुप्त मौर्य. तर चंद्रगुप्त मौर्य हा मौर्य साम्राज्याचा संस्थापक असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गुप्त घराण्याचा संस्थापक कोण? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो श्रीगुप्त. तर श्रीगुप्त हा गुप्त घराण्याचा संस्थापक आहे. श्रीगुप्त हा गुप्त घराण्याचा संस्थापक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, दक्षिण भारतातील चोळ घराण्याचा संस्थापक कोण? दक्षिण भारतातील चोळ घराण्याचा संस्थापक कोण? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो विजयालय. तर दक्षिण भारतातील चोळ घराण्याचा संस्थापक हा विजयालय असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळात कोणता चीनी प्रवासी भारतात आला होता? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे फाहियान. तर फाहियान हा चीनी प्रवासी दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळात भारतात आला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सातवाहन घराण्याचा संस्थापक कोण? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे सिमुक. तर सिमुक हा सातवाहन घराण्याचा संस्थापक आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सातवाहनाच्या राजधानीचे केंद्र कोणते होते? तर याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो प्रतिष्ठान पैठण. तर सातवाहन राजधानीचे केंद्र हे प्रतिष्ठान म्हणजेच पैठण हे होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणाला वाकाटक घराण्याचा संस्थापक असे म्हणतात? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो विंध्यशक्ती. विंध्यशक्ती यास वाकाटक घराण्याचा संस्थापक असे म्हणतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, बदामीच्या चालुक्य घराण्यातील मूळ पुरुष कोण होता? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे जयसिंह. तर जयसिंह हा बदामीच्या चालुक्य घराण्यातील मूळ पुरुष होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रकूट घराण्याचा संस्थापक राजा कोण? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो दंतीदुर्ग. तर दंतीदुर्ग हा राष्ट्रकूट घराण्याचा संस्थापक राजा होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गौंड घराण्याचा संस्थापक कोण?
तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे कोलभिल. तर कोलभिल हा गौंड घराण्याचा संस्थापक आहे. कोण? कोलभिल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या वेदामध्ये निसर्गातील विविध शक्तींना देवता मानून त्यांची स्तुती गाणारी कवने आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऋग्वेद. तर ऋग्वेद या वेदामध्ये निसर्गातील विविध शक्तींना देवता मानून त्याची स्तुती गाणारी कवने आहेत. म्हणजे योग्य उत्तर असणार मित्रांनो ऋग्वेद. पुढचा प्रश्न मित्रांनो, वेरूळ येथील कैलास मंदिर कोणत्या राष्ट्रकूट राजाने बांधले? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे कृष्ण प्रथम. तर कृष्ण प्रथम या राष्ट्रकूट राजाने वेरूळ येथील कैलास मंदिर बांधलेलं आहे. कोणी? कृष्ण प्रथम. पुढचा प्रश्न मित्रांनो, 1 ते 9 आणि 0 या संख्याचा वापर सर्वप्रथम कोणी केला? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे भारत. तर भारतीयांनी 1 ते 9 आणि 0 या संख्येचा वापर सर्वप्रथम केलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या वेदामध्ये यज्ञाविषयी माहिती दिलेली आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे यजुर्वेद. तर यजुर्वेदामध्ये यज्ञाविषयी माहिती दिलेली आहे. तर यजुर्वेद या वेदामध्ये यज्ञाविषयी माहिती दिलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ऋग्वेदातील काव्याचे तालास्वरात गायन कसे करावे याचे मार्गदर्शन कोणत्या वेदामध्ये केलेले आहे? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे सामवेद. तर सामवेद या वेदामध्ये ऋग्वेदातील काव्याचे तालास्वरात गायन कसे करावे याचे मार्गदर्शन केलेले आहे. तर सामवेद या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, सामवेद हा भारतीय टिंबटिंबचा पाया मानला जातो. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे संगीताचा. तर सामवेद हा भारतीय संगीताचा पाया मानला जातो. याचा भारतीय संगीताचा पाया मानला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्याही वेदामध्ये तत्वज्ञानाबरोबरच दैनंदिन जीवनातील अडचणी, संकटे, पीडा यावर उपाय सांगितले आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे अथर्ववेद. तर अथर्ववेद या वेदामध्ये तत्वज्ञानाबरोबरच दैनंदिन जीवनातील अडचणी, संकटे, पीडा यावर उपाय सांगितलेले आहेत. कोणत्या वेदामध्ये? अथर्ववेद. पुढचा प्रश्न मित्रांनो, वेदामधील सर्वात जुना व पहिला ग्रंथ कोणता?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे ऋग्वेद. तर वेदामधील सर्वात जुना व पहिला ग्रंथ हा ऋग्वेद आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय वैद्यकशास्त्राला काय म्हटले जाते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो आयुर्वेद. तर भारतीय वैद्यकशास्त्राला आयुर्वेद असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बिंबिसारच्या दरबारात कोण प्रसिद्ध वैद्य होता? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो जीवक. तर बिंबिसारच्या दरबारातील जीवक हा प्रसिद्ध वैद्य होता. कोण? जीवक. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, इस्लाम धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे कुराण ए शरीफ. तर इस्लाम धर्माचा कुराण ए शरीफ हा पवित्र ग्रंथ आहे. कुराण शरीफ. कोणता ग्रंथ? कुराण शरीफ. हे मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कुतुब मिनारच्या कामास कोणाच्या काळात सुरुवात झाली? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे कुतुबुद्दीन ऐबक. तर कुतुबुद्दीन ऐबक यांच्या काळात कुतुब मिनारच्या कामास सुरुवात झालेली आहे. माझ्या कुतुबुद्दीन ऐबक. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोण दिल्लीचा पहिला सुलतान म्हणून ओळखला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो अल्तमश. तर अल्तमश हा दिल्लीचा पहिला सुलतान म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न मित्रांनो, दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी एकमेव पहिली स्त्री कोण? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे रजिया सुलतान. तर दिल्लीच्या सुलतानपदी बसणारी एकमेव पहिली स्त्री म्हणजे रजिया सुलतान ही आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, मोहम्मद तुगलकाने देवगिरीचे नाव बदलून कोणते नाव ठेवले? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे दौलताबाद. तर मोहम्मद तुगलकाने देवगिरीचे नाव बदलून दौलताबाद असे ठेवलेले आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, मुघल सत्तेचा संस्थापक कोण? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो बाबर. तर मुघल सत्तेचा संस्थापक हा बाबर आहे. कोण? बाबर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 21 एप्रिल 1526 या दिवशी झालेली पानिपतची पहिली लढाई कोणामध्ये झाली?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, इब्राहिम लोधी आणि बाबर यांच्यामध्ये 21 एप्रिल 1526 या दिवशी झालेली पानिपतची पहिली लढाई होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शेरशहाने कोणते नाणे सुरू केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, शेरशहाने रुपया हे नाणे सुरू केलेले आहे. कोणते? रुपया हे नाणे शेरशहाने सुरू केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आग्रा येथील ताजमहाल व दिल्ली येथील लाल किल्ला कोणत्या मुघल सम्राटाने बांधला? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे शहाजहान. तर शहाजहानने आग्रा येथील ताजमहाल व दिल्ली येथील लाल किल्ला बांधलेला आहे. कोणी? शहाजहान या मुघल सम्राटाने आग्रा येथील ताजमहाल व दिल्ली येथील लाल किल्ला बांधलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, 1556 मध्ये झालेली पानिपतची दुसरी लढाई कोणामध्ये झाली? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर असणार आहे हेमू व अकबर. कोण? हेमू व अकबर. तर 1556 मध्ये झालेली पानिपतची दुसरी लढाई ही हेमू व अकबर मध्ये झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शिखांचे दहावे गुरु कोण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार मित्रांनो, गुरु गोविंद सिंग. तर शिखांचे दहावे गुरु हे गुरु गोविंद सिंग हे होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुघल काळात कोणत्या बादशाने पशुपक्ष्यांची व फुलांची चित्रे काढून घेतली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, जहांगीर. तर मुघल काळामध्ये जहांगीर या बादशाने, कोणी? जहांगीर या बादशाने पशुपक्ष्यांची व फुलांची चित्रे काढून घेतलेली आहेत. कोणी? जहांगीर या बादशाने. पुढचा प्रश्न मित्रांनो, मुघल काळात सोन्याच्या नाण्यास मोहर म्हणतात तर तांब्याच्या नाण्याला काय म्हणतात? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे दाम. तर मुघल काळात सोन्याच्या नाण्यास मोहर म्हणतात तर तांब्याच्या नाण्याला दाम असे म्हणतात. काय म्हणतात? दाम. मित्रांनो, हा होता इतिहासावरती आधारित वनलाइनर प्रश्नांचा अभ्यास. तर मित्रांनो, आपण असेच वनलाइनर प्रश्नांचा व PYQ प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला याचा परीक्षेला 100% फायदा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन असेल एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.